नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीचा इंग्रजीचा पेपर 1 मार्चला आहे, जवळ आलेला आहे आणि इंग्रजीमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील तर व्याकरणाचे घटक खूप महत्वाचे असतात. तर मित्रांनो, व्याकरणाचा अभ्यास करत असताना प्रॉब्लेम काय होतो की आपण भरमसाठ अभ्यास करतो आणि ज्या गोष्टी बोर्डाच्या परीक्षेला येत नाही त्या घटकांचा सुद्धा आपण अभ्यास करून ठेवतो आणि आपला वेळ वाया घालवतो मित्रांनो. तर व्याकरणावर आधारित नेमके कुठले प्रश्न आहेत, कुठल्या घटकावर प्रश्न रेग्युलरली विचारले जातात, कुठले व्याकरणाचे टॉपिक खूपच इम्पॉर्टंट आहे ते मी तुम्हाला एकदम प्रूफ सहित सांगणार आहे. कारण मी बोर्डाच्या बोर्ड परीक्षेच्या जवळपास 2020 पासून ते 2024 पर्यंत जवळपास 8-9 प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या बघितलेल्या आहेत आणि त्यांचा स्टडी करून, त्यांचा अभ्यास करून कुठले महत्वाचे टॉपिक आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर जाऊयात मित्रांनो पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता बघा मित्रांनो, व्याकरणाचे जे काही प्रश्न आहे किती मार्काचे असतात तर जवळपास 6 मार्क, कारण 2 सीन पॅसेज त्यावरती 2-2 मार्काचे जर पकडले तर 4 मार्क आणि एक अनसीन पॅसेजमध्ये 2 मार्काचा, एकूण 6 गुण जे आहेत ते व्याकरणाच्या घटकावर आधारित आहेत. तर यामध्ये नेमके कुठले घटक जास्त महत्वाचे आहेत त्यांची एक लिस्ट आहे मित्रांनो, ही लिस्ट आहे, या घटकांचा अभ्यास करा. तर या घटकामध्ये बघा सगळ्यात जास्त, तर मी तुम्हाला सांगतो सगळ्यात जास्त क्वेश्चन टॅग आतापर्यंत कुठल्या घटकावर कधी कधी प्रश्न विचारलेला ते मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला समजेल की कुठला घटक जास्त महत्वाचा आहे. बघा मित्रांनो, आतापर्यंत मी 8 बोर्डाच्या परीक्षा ज्या आहेत त्यांच्या प्रश्नपत्रिका बघितल्या, फक्त जुलै 2024 ची नाही बघितली. तर क्वेश्चन टॅग या घटकावर 8च्या 8 वेळा प्रश्न विचारला गेलेला आहे, म्हणजे दरवर्षी क्वेश्चन टॅग हा येतो म्हणजे येतो. त्यामुळे क्वेश्चन टॅगचा अभ्यास करा, तुमचा 1 मार्क फिक्स, कारण या घटकावर 100% तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तुम्ही बघा कुठलीही प्रश्नपत्रिका उचला आतापर्यंतची बोर्डाची, त्यावर टॅगवर आधारित प्रश्न आहे. त्यानंतर 2 नंबरला आहे टेन्स. आतापर्यंत जवळपास 7 बोर्डाच्या परीक्षांमध्ये टेन्स वरती प्रश्न विचारले, त्याच्यामुळे टेन्स सुद्धा खूप महत्वाचे आहेत. टेन्सचा अभ्यास चांगला करा. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या, टेन्सचा जर तुमचा अभ्यास नाही ना झाला तर तुम्हाला टॅग्सचा सुद्धा अभ्यास करता येणार नाही, टॅग सुद्धा समजून घ्यायला थोडंसं अवघड जाईल काही ठिकाणी. ओके, त्यानंतर बघा अंडरलाईन the infinitive हा जो घटक आहे ना, यावरती सुद्धा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जवळपास 6 वेळा प्रश्न विचारला गेलेला आहे, त्यामुळे हा सुद्धा घटक खूपच महत्वाचा आहे. त्यानंतर WH type जो आहे हा घटक आपल्याकडे आहे, WH type या घटकावरती सुद्धा जवळपास 6 मार्काला प्रश्न, WH type हा घटक आहे. एक मिनिट तुम्हाला सांगतो, WH type एकदम व्यवस्थित बघतो. WH type या घटकावरती 7 वेळा प्रश्न विचारला गेलेला आहे.
त्याच्यामुळे हे सगळे घटक खूप महत्वाचे आहेत. आणि बाकी इतर जे घटक आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे अजून काय बाबा, व्हॉइस जो आहे, व्हॉइस कुठे गेला आपल्याकडे, व्हॉइस आहे. व्हॉइस या घटकावर सुद्धा 6 मार्काला प्रश्न विचारला गेलेला आहे, म्हणजे 6 वेळा प्रश्न विचारला गेला आहे, 6 मार्काला नाही, 6 वेळा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला. आणि WH type 7 वेळा. आणि बाकी डिग्री जी आहे या डिग्रीचा जर विचार केला तर डिग्रीवर आतापर्यंत 2 वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे. Not only but also 5 वेळा, not only but also 5 वेळा. आणि बाकी इतर सगळे घटक आहेत त्याच्यावरती 2 वेळा, 3 वेळा, 1 वेळा असं प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक कुठले तर tag, tense, voice, underline the infinitive, WH type question, not only but also, हे घटक जास्त इम्पॉर्टंट आहेत, हाय व्होल्टेज घटक आहेत. त्याच्यामुळे 1 2 3 4 5 6 या 6 घटकांचा अभ्यास आधी करा आणि मग बाकीच्या घटकांचा अभ्यास करा. पण या व्यतिरिक्त बाकी दुसरा कुठला अभ्यास करायची गरज आहे असं मला वाटत नाही. म्हणजे ज्यांचा काहीच अभ्यास नाही झाला इंग्लिशचा, ज्यांनी इंग्लिशचा कुठला ग्रामर अजूनपर्यंत बघितलेलंच नाहीये, त्यांनी एवढे जरी घटक करा तुमचा खूप सारा फायदा होईल. त्यामुळे हे घटक, हे टॉपिक व्याकरणाचे खूप इम्पॉर्टंट आहे, नक्कीच याचा तुम्ही चांगला अभ्यास कराल. आता थोडंसं पुढे जाऊयात. पुढे आणखी एक इम्पॉर्टंट घटक, इम्पॉर्टंट मुद्दा आहे ज्यावर तुम्हाला तुमच्यासोबत चर्चा करायची. तो इम्पॉर्टंट मुद्दा म्हणजे कुठला की गणित विषय तुम्हाला अवघड जातो, तर गणिताच्या संदर्भात तुम्हाला एक गुड न्यूज देतो. एका आपल्या ऍपवरती जो कोर्स 499 ला होता त्याच्यावर खूप मोठा डिस्काउंट आलेला आहे, तर तो डिस्काउंट सांगतो आणि त्या कोर्समध्ये काय आहे हे आधी जाणून घ्या. बघा मित्रांनो, गणित विषय आपल्याला खूप अवघड जातो, त्यामुळे गणिताचे फक्त इम्पॉर्टंट प्रश्न जे आहेत त्याचीच आपली तयारी झाली पाहिजे असं आपल्याला वाटतं आणि ते इम्पॉर्टंट प्रश्न जे आहेत ते सोडवणं खूप गरजेचं असतं. आणि या अनुषंगानेच आपण एक कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये आपण काय केलंय की प्रत्येक प्रकरणावर, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर आपण 3 ते 4 व्हिडिओ बनवल्यात. आणि त्या व्हिडिओमध्ये काय आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली सगळी गणितं त्याच्यामध्ये घेतलेली आहेत. त्याचबरोबर आपण सगळे महत्वाचे गुणधर्म, सूत्रे या सगळ्यांवरती आपण चर्चा केलेली आहे. त्यामुळे हा जो कोर्स आहे तो खूप महत्वाचा आहे. आणि या कोर्समध्ये मित्रांनो लक्षात घ्या, हा कोर्स जो आहे तो आपल्या ऍपवरती आहे. ऍपचं नाव आहे Creative Math Marathi आणि कोर्सची फी जी आहे ती जवळपास 499 रुपये होती, पण सध्या ऑफर आहे 99 रुपये. म्हणजे फक्त 99 रुपयामध्ये, फक्त 99 रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय. 99 रुपये काहीच नाहीये. त्यामुळे हा कोर्स तुम्ही आपल्या ऍपवरती जाऊन, Creative Math Marathi या ऍपवरती जाऊन परचेस करा. सध्या 400 रुपयाची ऑफर आहे, ती ऑफर जाण्याच्या अगोदर हा जो आहे कोर्स तो परचेस करा आणि गणिताचा अभ्यास तुम्ही करा. ओके, आता याच्यानंतर आणखी एक महत्वाची गोष्ट, जर इंग्रजी विषयाच्या नोट्स आता फ्रीमध्ये काय आहे तुम्हाला सांगतो. आपली एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती इंग्रजी विषयाच्या आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका, कारण काय माहितीये का की बोर्डाच्या परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे आपल्याला इम्पॉर्टंट नोट्स हव्यात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका आपल्याकडे हव्यात. तर मित्रांनो तुमच्यासाठी या सगळ्या गोष्टी आपण घेऊन आलेलो आहोत आपल्या वेबसाईटवरती. तुम्हाला फ्रीमध्ये या सगळ्या गोष्टी मिळतील, म्हणजे तुम्हाला फ्रीमध्ये सगळ्या नोट्स आणि फ्रीमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील. तर या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही कशा डाउनलोड करायच्या हे मी तुम्हाला सांगतो आता पटकन. तर आपण त्यासाठी आपल्या वेबसाईटवरती जायचं, तर तुम्हाला सांगतो कशा प्रकारे ते डाउनलोड करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला जरा सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजेल. तर आपण आपल्या वेबसाईटवरती जाऊ. वेबसाईटवरती जाण्याच्या अगोदर गुगलला जायचं तुम्हाला. ओके, तर गुगलला जायचंय. आता मी तुम्हाला एक जरा स्क्रीन शेअर करतो. ओके, एकच मिनिटं, स्क्रीन जरा शेअर करतो. आता तुम्हाला स्क्रीन दिसेल, एका मिनिटात स्क्रीन दिसेल तुम्हाला. हा, ओके, येस, तुम्हाला आता स्क्रीन दिसेल. ओके, स्क्रीन दिसत असेल आपली. तर या इथं काय करायचं तुम्हाला, सगळ्यात आधी गुगलला जाऊन जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं. काय करायचंय, जुन्या प्रश्नपत्रिका, प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं. इंग्लिशमध्ये टाईप केलं तरी चालेल, मराठीत टाईप केलं तरी चालेल. असं टाईप केलं जुन्या प्रश्नपत्रिका, हे टाईप केल्यानंतर Creative Math Marathi ही आपली वेबसाईट येईल. इथं क्लिक करायचंय जुन्या प्रश्नपत्रिकांवरती आणि क्लिक केलं की इथं बघा इंग्रजीच्या सर्व वर्षांच्या जुन्या प्रश्नपत्रिका, यावर जर क्लिक केलं तर आतापर्यंत इंग्रजीच्या बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला इथे मिळतील. मार्च 2024 पासून ते मार्च 2020 पर्यंत या तुम्ही डाउनलोड करू शकताय. ओके, आता यानंतर तुम्हाला IMP notes पाहिजे असेल तर इथं IMP notes वरती जायचंय. IMP notes वर जर क्लिक केलं तर तुम्हाला इंग्रजीच्या सगळ्या इम्पॉर्टंट नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. IMP notes वर क्लिक केल्यानंतर एक लिस्ट येईल तुमच्याकडं इंग्लिश, गणित आणि विज्ञान या विषयांची. बघा गणित 1 2च्या नोट्स आहेत आणि मराठी, इंग्लिशच्या नोट्सवर जर क्लिक केलं तर इथे तुम्हाला इंग्लिशच्या नोट्स येतील आणि या नोट्स तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर या नोट्स तुम्ही डाउनलोड करा आणि अभ्यास करा. ओके, तर मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल या सगळ्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या, त्यासाठी तुम्हाला जावं लागणार आहे आपल्या वेबसाईटवरती. दोन गोष्टी करा, आपल्या वेबसाईटवरती जाऊन या नोट्स सुद्धा बघा आणि त्याचबरोबर आपल्या ॲपवरती जी ऑफर आहे 99 रुपयाला तो कोर्स मिळणार आहे, तो कोर्स सुद्धा परचेस करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.